आज आपण बनवत आहोत बोकड्याचं मटण. तर सर्वात प्रथम हे पाव किलो मटण आहे, ते मी 2-3 पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित धुवून घेतले. धुताना अगदी हळूवार धुवायचे, कारण ते पीस हातातून निसटू शकतात. असं व्यवस्थित धुतल्यानंतर पाणी व्यवस्थित अगदी निथळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता लिंबू पिळून टाकणार आहेत. लिंबू अगदी असला तर पिळा, पण शक्यतो लिंबू आपण जेव्हा मसाला आणतो तेव्हा आणत जा. आणि बघा आता इथे मी एकीकडे गॅस लावून कुकर तापत ठेवला आहे. आता हा लिंबू मी त्याच्यामध्ये पिळणार आहे. नेहमीचप्रमाणे मी नेहमी सांगते की आपण नॉनव्हेजमध्ये लिंबू पिळून टाकतो. आता बघा याच्यामध्ये मी लिंबू पिळला आहे. अगदी नसेल तर ठीक आहे, पण आपण एवढी महागाईची भाजी आणतो, मग त्या भाजीत जर आपण टाकलं नाही आणि ती भाजी जर आपल्याला उपयोग झाला नाही त्या भाजीचा तर काय फायदा, म्हणून शक्यतो लिंबू त्याच्यामध्ये पिळून टाकतच जा. तर आता इकडे कुकर आपला तापला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी 2.5 पळी तेल टाकते. आता हा तेल काय अगदी काही जास्त नाही, पण तुम्हाला वाटेल जास्त, पण तो अगदी थोडा तेल आहे. आता तेल व्यवस्थित तापल्यानंतर याच्यामध्ये मी तमालपत्र टाकणार आहे. तमालपत्र पण एवढी महाग नाही मिळत, अगदी आणून ठेवायचे आपल्या घरामध्ये, कारण भाजीला जरा चव वाढते. हॉटेलमध्ये कशी भाजी लागते अगदी तशीच भाजी लागते. आता तमालपत्र टाकल्यानंतर व्यवस्थित ती तेलामध्ये अशी हलवून घ्यायची. नंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहेत. जर तुम्हाला अशी ग्रेव्ही जर दाट अशी वाटत लागणार असेल तर कांदे जास्त जरी टाकला कांदा तरी चालेल, आणि आवडीनुसार शक्यतो आपला स्वयंपाक करायचा. तुम्हाला कधी ती तिखट वगैरे कमी लागत असेल तर त्याचं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ही पद्धत अगदी सोपी आहे. अगदी ज्या कोणी नवीन शिकणाऱ्या असतील किंवा ज्यांना जमत नसेल त्यांनी पण ही रेसिपी बघितली तर त्या करू शकतात. एवढ्या सोप्या पद्धतीने हे मी आता तुम्हाला करून दाखवते. आता कांदा चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे पहिल्यांदा. त्याला चांगला लाल कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. आता मीठ टाकून घेतले. आता बघा इथे मी 1.5 चमचा फक्त ही मिरची पूड आहे. ही मिरची पूड टाकल्यानंतर अगदी छोटे 1.5 चमचा हळद आहे, ही हळद टाकून घेतले. विकतरी हळद असेल तर आपल्याला जास्त वापरायला लागते आणि घरचे असेल तर जरा कमी टाकावं लागते. आणि हा गरम मसाला आहे, हे टाकल्यानंतर व्यवस्थित ते सर्व तेलामध्ये असं परतवून घेतलं. थोडा वेळ परतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहेत. वाटण ग्रेव्ही पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये जास्त वाटण टाकायचं आणि कमी असेल तर कमी. हा वाटण मी मागाशी रेसिपी वाटणाची टाकली आपल्या चॅनेलला, शॉर्ट बनवला आहे, तर तुम्ही तो अगदी नक्की बघा. आणि त्याच्यातच हे सगळं वाटण नाही वापरलं मी, अगदी जेवढं मला हवं होतं तेवढंच वाटण वापरलं आहे. आता हे वाटण मी अगदी तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेतले.
भाजी बनवताना जास्त घाई करायची नाही आणि वाटण आपण जेव्हा परतवतो गॅस थोडा बारीकच ठेवायचा आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण असं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी मटण टाकणार आहे आणि ही भाजीसुद्धा मी अगदी व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि आपला गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आता याच्यावर आपण आता झाकण ठेवणार आहेत. व्यवस्थित वाफ आल्यानंतर आता त्याला आपण आता वाफ येऊन देतो आहे. अशी वाफ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे. आता पाणी पण मी थंडच टाकणार आहे. मगाशी जे वाटण बनवलं ना त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकले, जेणेकरून वाटण आपलं वाया जायला नको. आता हे बघा, हे त्या वाटणाचंच पाणी आहे ते आता मी टाकते. तुम्हाला हवं तेवढं ग्रेव्ही पाहिजे, रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि चांगलं 7-8 शिट्ट्या येईपर्यंत ते आपल्याला शिजवायचे. बघा किती सोपी आहे ना मटण बनवायची पद्धत. मग तुम्ही आता ह्या पद्धतीने नक्की मटण बनवून बघा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपलं मटण शिजतोय. आता बघा 7-8 शिट्ट्या चांगल्या येऊन द्यायच्या आहेत. आणि भाजी पहिल्यांदा कधी चाखून बघायची तर कमी जास्त मीठ वगैरे वाटलं तर आपण टाकायचं आहे. मग बनवताय ना अशा पद्धतीने मटण. चला मग या मटण खायला.